नमस्कार मैत्रमैत्रिणींनो, कशा आहात? मी आज तुम्हाला स्त्रीबद्दल व्हिडिओ टाकणार आहे. स्त्रीचं म्हणजे जीवन खूपच कठीण असतं. आत्ताच्या काळात सर्वजण सुशिक्षित झाले, खांद्याला खांदा लावून नोकरी करतात, हे बरोबर आहे. तरी पण स्त्रीकडून थोडीशी चूक झाली तर तिचा खूप मोठा बाऊ केला जातो. स्त्रीला लोक कमेंट पाठवतात, ती व्हिडिओ करते आणि त्याच्यात कमेंट येतात. कमेंट आल्यावर त्या कमेंट कशा आहेत, काय आहेत, एखाद्या स्त्रीने त्याचा रिप्लाय दिला तर त्याचा खूप मोठा बाऊ होतो, इश्यू होतो आणि अनेक प्रकारे त्याचा त्रास स्त्रीला भोगावा लागतो. म्हणून पुरुषांना विनंती आहे की कमेंट करताना थोड्या चांगल्या करा, ताई म्हणून करा आणि कमेंटची उत्तराची आशा करू नका. काही स्त्रियांना त्याचा खूप त्रास होतो, तर काहींना नाही होत. काही लोक जरा सुशिक्षित असतात तर काही लोक अडाणी असतात. पण स्त्रीने कमेंटची <clears throat> reply लग्न झालेल्या स्त्रीने अजिबात त्याच्या नादी लागू नये. त्यामुळे संसारात अडचणी येण्याचा संभव असतो. स्त्रीला अजून पूर्ण स्वतंत्र नाही आहे. तिला नवऱ्याच्या, सासूच्या, नंदेच्या सर्वांची बोलणी खावे लागतात प्रत्येक गोष्टीसाठी. ती थोडी चुकली तर तिला त्याचं प्रायश्चित्त भोगावं लागतं. तर पुरुष चुकला तर त्याच्यावर पांघरून टाकले जाते. त्यांनी कितीतरी लफडे करू द्या, कितीतरी काहीतरी करू द्या, पण त्याचा विचार अजिबात केला जात नाही, कारण <clears throat> तो पुरुष आहे आणि ही स्त्री आहे. हा तर आपल्या महाराष्ट्र भारतात सर्वात मोठा इश्यू आहे की स्त्रीने आदरा ह्यानेच वागावे, स्त्रीने सगळ्यांचं करावं आणि सगळ्यांना म्हणजे सगळ्या गोष्टी स्त्रीनेच कराव्या, पुरुषांनी अजिबात काही करू नये. घरातले कामसुद्धा पुरुषाला तो लोळत पडतो आणि स्त्री राबती. मुलांना सांभाळणं स्त्रीच्याच नशिबात असतं, तो काही जास्त लक्ष देत नाही. हे फार मोठा इश्यू याच्यात आहे की आता काळ बदलायला पाहिजे. प्रत्येक गोष्टीसाठी स्त्रीला तिचा मान द्यायला पाहिजे. कारण स्त्री मेली तरी ती अशी अशी अमकी अमकी ती बाई मेली, पुरुष मेला अहो असं असं झालं, एक्सपायर झालं, असे शब्द वापरले जातात. पण स्त्रीला ती हे शब्द वापरले जातात. तिला कोणत्याही प्रकारे स्वतंत्र नाही आहे. आज पण असं वाटतं की शिकली, ती नोकरी करती, पण तिच्यावर बंधन आहे. तिला घरात आल्यावर कामे करावीच लागतात, सगळ्यांचे जेवण खावण, कारण सासू सासरे वयस्कर असतात, मुलगा एकटा असतो. जरी जाऊ असेल तर ती वेगळी राहते, कारण मला सगळं काम करावं लागतं. जरी ती मोठी असली तर तीसुद्धा वेगळी राहते आणि तिच्या मनाप्रमाणे जगते. पण लहान असते त्यांना तर सगळी जबाबदारी ते सांभाळतच असतात.
लहान मुलगा असला तरी पण स्त्रीवर पूर्णतः दबाव आहे अजून पण. ती अशी पूर्ण मनमोकळी नाही, कोणाशी जास्त बोलली तरी त्याचा हिशोब केला जातो. पण आणि तिने पणच मर्यादानेच राहावे आणि तिने आपल्या नवऱ्याला जे आवडते तेच करावे, कारण त्याच्यापेक्षा जास्त त्रास भोगण्यापेक्षा आपण आपल्या म्हणजे आपल्या मनाने न वागता थोडंसं नवऱ्याचंही पण ऐकलं पाहिजे, सासूचंही ऐकलं पाहिजे. मी म्हणत नाही की आपणच आपल्या स्वतंत्रपणे काही करावे, कारण स्त्रीला चांगल्या दृष्टिकोनातून नवरा नसेल तर बघितले जात नाही. तिला तर नवऱ्यापासून जर घटस्फोट घेतला तर ती तिच्याकडे चांगल्या दृष्टीने कोणीही पाहत नाही, तिच्याशी कोणी चांगल्या दृष्टीने बोलत नाही, तिला अनेक नावे ठेवली जातात. म्हणून विचार करा की स्त्रीला मान हा नवऱ्यामुळेच मिळतो हे तितकंच खरं आहे, पण नवऱ्याने पण तिला जास्त दबाव देऊ नये आणि तिला थोडंसं स्वतंत्र देऊन बघावं. आणि तिला पण तिच्या मनाची हे आहे, तिला पण मुलांची काळजी आहे, त्यामुळं ती जास्त काही असं वाह्यात करू शकत नाही. संसारिक स्त्री ही चांगलीच राहते. त्यामुळे स्त्रीवर कुणी जरी कमेंट केल्या तर रिप्लाय करू नका किंवा केला असतं चांगला करा. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ संपवते. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.